142, एक मिनिट सर. 100 कौतुक किल्लेदार गंगापूर कुणीला कुस्ती तिकडेच घे हे 142 विरुद्ध रुद्र चौगले खेबवडे. 70. तुमचं नाव काय सांगा? 70. सुमित गोरे शाहू केंद्र का वेदांत लाड टिपकूर आहे? सुमित गोरे शाहू केंद्र आलाय का? सुमित गोरे शाहू केंद्र फुलेवाडी. शाहू केंद्राचा पैलवान आपल्याला कॉल केलेला, आपली दुसरी कुस्ती लागेल त्या पैलवानाची, याची नोंद घ्या आणि सहकार्य करा. 119 स्वयं पाटील खोची आलेला आहे. स्वयंभू कांबळे वाळवा, प्रकाश पाटील वाळवा, वस्ताद प्रकाश पाटील वाळवा. एक वाळवा, वाळवा आलाय का? आम्हाला दुसरं तिथं लावा, जा की. जावा तुम्ही.
घाल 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 घाल.
किती वेळा सांगितलं, आपला जोडदार जातोय पाच पाच घेऊन 165 नंबर तिथे या, तरी नाही. 131 नंबर, तुझं नाव काय? काय नाव आहे तुझं? करण पांडव मोतीबाग आलाय का? करण पांडव, करण पांडव मोतीबाग.